वीज कंत्राटी कामगारांचा ऐतिहासिक विजय मेळावा पुण्यात उत्साहात संपन्न. महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघ संलग्न भारतीय मजदूर संघ यांच्या वतीनं वीज कंत्राटी कामगारांचा भव्य विजय मेळावा पुणे या ठिकाणी एकोणतीस डिसेंबर रोजी उत्साहात पार पडला. माननीय ठाणे औद्योगिक न्यायालयानं दिलेल्या ऐतिहासिक निकालानुसार दोन हजार दोनशे पंच्याऐंशी वीज कंत्राटी कामगारांना कायम करण्याचा निर्णय झाल्याच्या पार्श्वभूमीवर आयोजित या मेळाव्यास राज्यभरातून सुमारे एक हजार एकशे सदुसष्ट वीज कंत्राटी कामगार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी भारतीय मजदूर संघाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय अनिल ढुमणे यांनी मार्गदर्शन करताना सांगितलं की हा निकाल कंत्राटी कामगारांच्या हक्कासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असून संपूर्ण देशातील कंत्राटी कामगारांसाठी दिलासादायक ठरणार आहे. वीज कंत्राटी कामगार संघानं रस्त्यावर उतरून केलेली आंदोलनं, पुणे मुंबई पायी मोर्चा, मंत्रालयावर धडक मोर्चा, नागपूर येथे धडक मोर्चा तसेच संविधान चौकातील उपोषण या संघर्षाची त्यांनी विशेष दखल घेतली. यामुळे विविध उद्योगांतील कंत्राटी आणि असंघटित कामगारांना लेबर कोडमधील लाभ मिळवून देण्यासाठी संघटनेनं अधिक प्रभावी प्रयत्न करावेत असे आवाहन त्यांनी केलं. ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय अण्णाजी देसाई यांनी वीज उद्योगातील दीर्घकालीन कामगार चळवळीचा आढावा घेत कंत्राटी कामगारांसाठी संघटनेनं मिळवलेली वीस टक्के व एकोणीस टक्के वेतनवाढ तसेच नोकरी सुरक्षा संदर्भातील प्रयत्न महत्त्वपूर्ण असल्याचं नमूद केलं आणि शासनाकडून यावर सकारात्मक निर्णय अपेक्षित असल्याचं मत व्यक्त केलंय. या मेळाव्यात भारतीय मजदूर संघाचे प्रदेशाध्यक्ष अनिल ढुमणे, ज्येष्ठ मार्गदर्शक अण्णाजी देसाई आणि ज्येष्ठ वकील विजय वैद्य हे प्रमुख वक्ते होते. राज्यसभा खासदार माननीय डॉक्टर मेधा कुलकर्णी यांनी उपस्थित राहून कामगारांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच ऊर्जामंत्री माननीय नामदार देवेंद्र फडणवीस यांच्याकडे कामगारांच्या उर्वरित प्रश्नांबाबत पाठपुरावा करून न्याय मिळवून देण्याचा निर्धार व्यक्त केला. महिला पदाधिकारी श्रीमती बेबी राणी डे आणि ज्योती कदम यांनी माननीय मेधाताईंचे स्वागत केले. संघटनेचे माजी अध्यक्ष आणि मान्यवर माननीय शरद संत, श्रीपाद कुटासकर, सुभाष सावजी, धनंजय इनामदार, विजय मुळगुंद, त्याचबरोबर आप्पा जाधव, अनंतराव मोडक, अण्णासाहेब धुमाळ, बाळासाहेब कांबळे, अर्जुन चव्हाण तसेच सर्व साक्षीदारांचा संघटनेतर्फे सत्कार करून कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. या मेळाव्यात संघटनेचे अध्यक्ष निलेश खरात, कार्याध्यक्ष अमर लोहार, सरचिटणीस सचिन मेंगाळे, त्याचबरोबर उपसरचिटणीस राहुल बोडके, संघटन मंत्री उमेश आणेराव, कोषाध्यक्ष सागर पवार यांनी संघटनेची आगामी दिशा आणि भूमिका स्पष्ट केली. तेरा वर्षांचा हा संघर्ष अत्यंत कठीण असला तरी जिद्द, चिकाटी आणि सातत्यामुळे हे सामूहिक यश मिळाले आहे. वीज कामगारांच्या न्याय्य मागण्यांसाठी येत्या काळात राज्यव्यापी आंदोलन अधिक व्यापक स्वरूपात छेडण्याचा ठराव मेळाव्यात एकमतानं मंजूर करण्यात आला. हा मेळावा यशस्वी करण्यासाठी पुणे येथील संघटनेचे पदाधिकारी सुमित कांबळे, निखिल टेकवडे, त्याचबरोबर मार्गदीप म्हस्के, प्रवीण पवार व त्यांच्या संपूर्ण टीमनं मोलाचं योगदान दिलं.
ते आणि आपले नेते ऐकतात हे त्याचं वैशिष्ट्य आहे. आणि सत्ता आपली आहे म्हणूनच हे घडू शकतं हे त्याचं वैशिष्ट्य आहे. आणि ज्या हिंदुत्ववादी विचारांनी आपण जातो पुढे त्या विचारांचा वारसा पुढे नेण्यासाठी म्हणून सरकार काम करतंय. त्याच्यामध्ये सगळ्यांचे हात, सगळ्यांचं योगदान आहे हे सरकारला माहीत आहे आणि त्याच्यामुळे सरकार तुमच्या बरोबर आहे. काही गोष्टी या डिटेल सरकारच्या कानावर घालावे लागतात, त्यामुळे बावनकुळे साहेबसुद्धा ज्या वेळेला ऊर्जा मंत्री होते तेव्हासुद्धा आणि आत्तासुद्धा आपले माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे हे खातं असताना आपल्या अनेक बैठका विविध प्रकारचे इनपुट्स घेऊन या त्यांच्यापर्यंत झालेल्या आहेत. जिथे जिथे मला असं वाटलं की नागपूरला बैठक आहे, ती बैठक करण्यासाठी आपल्याला काही प्रयत्न करायचे आहेत, तिथे बैठक लावून द्यायची आहे वगैरे, माझा आपला छोटासा खारीचा वाटा ह्याच्यामध्ये मी घेतला. मला आनंद खूप झाला आहे की आपले जे काही आता जवळजवळ अडीच हजार कामगार जे आहेत हे कायम झालेले आहेत. भारतीय मजदूर संघावर तुम्ही सगळ्यांनी विश्वास ठेवून त्यांचं जे काही मार्गदर्शन आहे, त्यांचं जे काही काम आहे त्या मार्गाने तुम्ही पुढे गेलात आणि हा तुमच्यासुद्धा विश्वासाचा विजय आहे. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आपले जे काही प्रश्न असतील, पहिला प्रश्न तर आपला कायम करण्याचा आहेच आहे, अन्यही काही प्रश्न असतील तर या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये आपले सगळे पदाधिकारी जे आहेत ते आपली संपूर्ण हुशारी पणाला लावून, ज्ञानपणाला लावून, आपलं जे काही आत्तापर्यंतचं योगदान आहे, आपला जो काही संपर्क आहे मोठ्या नेत्यांशी, हा सगळा संपर्क तो सगळा पणाला लावून काम करतंय आणि म्हणूनच आज हे यश आपल्याला लाभलेलं आहे. आणि आता जे कामगार कायम झालेले आहेत ते पार्टी कधी देणार आहेत? <laughs> आजच पार्टी आहे. अच्छा,
खरातांच्याकडे मोठी पार्टी आहे आपल्या सगळ्यांना.
खरातांकडून पार्टी. खरातांना धन्यवाद.
तुम्हाला म्हणजे मला नोकरी नाही आणि तुम्हाला नाही.
निलेशजींच्या नेतृत्वात अतिशय सुंदर काम चालू आहे. आम्ही पण त्यांचेच कार्यकर्ते आहोत. मला आठवतंय की पुणे महानगरपालिकेमध्ये म्हणजे आपला सगळा विस्तार आता मेट्रो वगैरे सगळीकडेच झाला आहे, सगळ्याच कर्मचारी आपल्या माध्यमातून काम करतायत, पण पुणे महानगरपालिकेमध्ये सुद्धा समाज विकास विभागामध्ये असेच कामगार होते की ज्यांना कायम करण्याची आवश्यकता होती, समूह संघटिका असतील किंवा अन्य असतील. आम्ही तेव्हा जेव्हा देवेंद्रजींकडे हा विषय घेऊन गेलो तेव्हा त्यांनी तात्काळ कार्यवाही करावी असा आदेश दिला महानगरपालिकेला. महानगरपालिकेने निगेटिव्ह रिपोर्ट पाठवला होता, तो रिपोर्ट त्यांना बदलावा लागला आणि माननीय देवेंद्रजींच्या आदेशानुसार तो रिपोर्ट पॉझिटिव्ह करून या सगळ्या जुन्या तुमच्यासारखेच अनेक वर्ष जे कामात होते अशा सगळ्या कर्मचाऱ्यांना देवेंद्रजींच्या आदेशाने कायम करता आलं. मी त्याचा एक छोटासा भाग त्यांना जोडणी करून देण्यात आणि साहेबांच्या हे कानावर घालण्यात, तर साहेब खूप रिसिव्हिंग मोडमध्ये असतात, त्यांना एखादी गोष्ट समजली त्यांना त्याची पूर्ण माहिती करून घेतात, ते टीम लावतात आणि ते काम पॉझिटिव्हली करून देतात. तर अशा प्रकारे आपल्याला महाराष्ट्रामध्ये नेतृत्व लागलेला लाभलेलं आहे. केंद्रात आपल्याला माननीय मोदीजींनी काय काय आजपर्यंत गेल्या दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये अनेक चांगले निर्णय हे भारतासाठी घेतलेले आहेत. आपण सगळेजण राष्ट्रनिष्ठ, राष्ट्रभक्त असे कामगार आहोत आणि त्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये हा आलेला आनंद, हा असलेला उत्साह आणि हा झालेला निर्णय ह्याच्यामध्ये सहभागी होण्यासाठी आज मला इथे येता आलं ही माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. कारण मला आठवतं आहे की कर्मचारी रडत होते, आज आनंदाचे अश्रू असतील डोळ्यामध्ये. तेव्हा अश्रू होते ते दुःखाचे होते, विवंचनेचे होते, काय होणार असं होतं, पण आज आनंदाचे नक्की अश्रू असतील. प्रत्येकाच्या घरामध्ये दिवाळी साजरी झाली असेल याची मला खात्री आहे. त्यामुळे हे सगळं योगदान जे आहे ना आणि या सगळ्या स्टेजवरच्या सगळ्या टीमचं आहे, सगळ्या या टीमचं आहे, कारण की हे स्वतःसाठी लढत नाही आहेत, हे संपूर्ण स्वतःचं आजपर्यंतचं ज्ञान, म्हणजे दोन्ही आपले वकील साहेब पण समोर बसलेले आहेत, आपलं आजपर्यंतचे ज्ञान आहे. म्हणजे जसं आता हायकोर्टाने सांगितलं की इंडस्ट्रीयल कोर्टामध्ये ठीक आहे चॅलेंज होईल, पण चॅलेंज झालं तरी ते टिकणार नाही, याच्यासाठी सुद्धा त्यांचं प्लॅनिंग चालू झालेलं आहे. म्हणजे आजच सगळी पुढची तजवीज करून ठेवणं आणि आपल्या संघटनेच्या सभासदांना सेक्युअर करणं यासाठीचा जो लढा आहे, मोठा दीर्घकालीन लढा झाला, पण आपल्याला खूप दीर्घकालीन लढ्याची सवय आहे. पाचशे वर्षाचा लढा आपण रामाच्या मंदिराची उभारणी करून सोडवलेला आहे. पण आज ना उद्या विजय आपला आहे आणि हा सगळा विजयाचे हे शिल्पकार आज या ठिकाणी आहेत. खूप मनापासून पुन्हा एकदा सगळ्यांचं अभिनंदन करते. वेळेच्या अभावी मला पोचता आलं नाही वेळेत आणि थांबताही येणार नाही आहे पूर्ण वेळ, कारण अनेक कार्यक्रम आहेत. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे महानगरपालिकेची निवडणूक आहे. जे पुण्यामध्ये राहतात त्यांनी पुण्यामध्ये आणि इतर ठिकाणी जे राहतात त्यांनी इतर ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे जे जे उमेदवार असतील त्या उमेदवाराच्या पाठीशी उभं राहून आपला एक प्रतिनिधी, आपल्या विचारांचा एक प्रतिनिधी, नात्याचा गोत्याचा बघायचा नाही, आपल्या विचारांचा एक प्रतिनिधी आपल्याला त्या त्या ठिकाणी नगर निगमच्या निवडणुकीमध्ये पाठवायचा आहे, जेणेकरून आपल्या पुढच्या लढाया लढण्यासाठी ते आपली वकिली करणार आहेत.
त्यामुळे यासाठी कामाला लागा. आजचा आनंदोत्सव साजरा झाल्यानंतर पंधरा तारखेपर्यंत, निवडणूक होईपर्यंत, आणि आपण सगळे कार्यकर्ते आहोत, आपण सगळे कारसेवक आहोत, आपल्याला सवय आहे. तर पंधरा तारखेपर्यंत मी तुम्हाला आवाहन करते की जिथे जिथे तुम्ही आहात त्या त्या ठिकाणी तुमची आत्तापर्यंत जी सक्रियता दाखवली तशीच दाखवावी, हीच विनंती करते. पुन्हा एकदा सगळ्यांचं अभिनंदन करून थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही, ह्यांचं नाव आहे, त्याचा बॅच बघितलंच का? मी विचारलं मला त्याचा बॅच बघा ना. म्हणलं कसं सांगते.
कामगार बंधू भगिनी, वीज कंत्राटी कामगार यातून कायम झालेले बंधू भगिनी, हा एक प्रमुख आता बदल झालेला आहे. कारण माननीय कोर्टाने असं दिलं की कायम समजावेत, तर आज त्याच्यासाठीच आपण हा संपूर्ण मेळावा आयोजित केलेला आहे. सचिनजी मेंगाळे यांनी सांगितलं की आम्हीसुद्धा दोन हजार सहा साली ह्याच गावामध्ये, हे माझं सेक्शन आहे, याच ठिकाणी आमचं हे कोथरूड डिव्हिजन, आपण आपण आज बसलेल्या आहात पुण्यातल्या कोथरूड डिव्हिजनमध्ये, या डिव्हिजनमधून या महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाचं बीज या ठिकाणी रोवलं गेलं. निश्चितच तत्कालीन कामगार महासंघाचे सर्व पदाधिकारी यांनी त्या ठिकाणी आम्हाला मोलाची मदत केली, भारतीय मजदूर संघाने मोलाची मदत केली आणि कंत्राटी नावाचा कलंक हा आज आपल्या कपाळावरून पुसून टाकलेला आहे. कामगार मित्रांनो, की मेंगाळेजींनी म्हटल्याप्रमाणे खरोखर आम्हाला एकशे वीस रुपये पगार असायचा आणि मग ए एकशे वीसवाल्या हे कर, ए एकशे वीसवाल्या ते कर. अरे म्हटलं हे काय नाव आहे आपलं, आपलं नाव विसरून हे लोक अशा पद्धतीने वागतायत, ह्या सन्मान नाही आहे. आणि मग आम्ही याच्याबद्दलची वाच्यता कामगार महासंघ असेल, भारतीय मजदूर संघाच्या पदाधिकाऱ्यांना करायचो. आमचा पगार मिळत नाही आहे, कॉन्ट्रॅक्टर दोन दोन तीन तीन चार चार महिने पगार द्यायचा नाही आहे. आणि मग त्यांनी ठरवलं की बाबा ह्याच्यासाठी आपण स्वतंत्र संघटना स्थापन केली पाहिजे. आणि त्यावेळेसच नुकतेच आपल्या विद्युत बोर्डातून निवृत्त झालेले शरदजी संत हे आपले पहिले अध्यक्ष आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली आपल्या संघटनेची आपण स्थापना झाली. आणि कंत्राटी कामगारांची संघटना ही स्वतंत्र असावी, कारण त्यांच्या मागण्या, त्यांचे विचार, त्यांचे जे काही डिमांड्स आहेत हे खूप टोटली वेगळे आहेत आणि कायम कामगार त्यांचे इंटेन्शन्स, त्यांच्या मागण्या, त्यांचे ध्येय धोरणं ही खूप वेगळी आहेत. त्याच्यामुळे आपण बाहेर बघतो आता की इतर संघटनांमध्ये किती फरक पडतो, म्हणजे कुठेही असेल तरी चला नाचायला आमच्याबरोबर, म्हणजे काम त्यांचं आणि नाचायला आपण. तर ही परिस्थिती आपल्यामध्ये सुरुवातीपासून दिसली नाही आहे. कंत्राटी कामगारांनी त्यांच्यासाठी स्वतंत्रपणे काम करायचं, म्हणजे कंत्राटी कामगारांनी कंत्राटी कामगारांसाठी चालवलेली ही चळवळ म्हणजे महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघ. आणि अभिमानाने आपल्याला सांगावं असं वाटेल की अगदी वीस तीस कंत्राटी कामगारांपासून सुरू झालेली ही संघटना आज जवळजवळ सोळा ते सतरा हजार आपले सदस्य या ठिकाणी झालेले आहेत.
हा वटवृक्ष एवढा मोठ्या प्रमाणामध्ये वाढला आणि हा हळूहळू वाढत असताना सुरुवातीचे छोटे छोटे प्रॉब्लेमपासून आपण सुरुवात केली आणि दोन हजार बारा साली अचानक पहिली भरती प्रक्रिया सुरू झाली. आणि मग भरती प्रक्रिया सुरू झाल्यानंतर एका संघटनेने मुंबईला आंदोलन ठेवलं. त्या आंदोलनामध्ये आम्ही, आपली संघटना नव्हती परंतु कंत्राटी कामगार म्हणून तरुण रक्त होतं, आपली संघटना काय आणि त्यांची संघटना काय त्यावेळेस एवढं काय आम्हाला काही कळत नव्हतं, कारण नवीन होतो आपण. आणि मग आपण त्या आंदोलनामध्ये सहभागी झालो आणि त्याच्यानंतर आपण त्या ठिकाणी ते आंदोलन पूर्णतः फेल गेलं की आम्हाला कायम करा. हा आठ तास घेऊन तिथे कामगार एक बावीस जून बावीस मे ते दहा जूनपर्यंत आपण त्या ठिकाणी बसलो दोन हजार बारा साली, परंतु प्रशासनाने त्या ठिकाणी धारा दिला नाही. मग आपण महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघ म्हणून तत्कालीन ई डी एच आर यांना भेटलो, राहुल गोवर्धन यांना, की आम्हाला एम डी साहेबांना भेटायचं, ही भरती प्रक्रिया पहिली थांबवा, आम्ही या ठिकाणी काम करतोय, आम्हाला या ठिकाणी पहिलं सामावून घ्या आणि मग तुम्हाला काय करायचे ते भरती करा. तर त्यांनी सांगितलं की असं काही होणार नाही आहे, भरती ही होणारच आहे. मग आमच्या मनामध्ये थोडेसे हलबल चालू झाले की आपले हे तर दिवस वाया गेलेत. आणि त्यावेळेस नुकतंच अण्णाजी देसाई साहेब यांनी त्या मेळाव्यातसुद्धा येऊन त्या आंदोलनात येऊन मार्गदर्शन केलं होतं. मग शेवटचा पर्याय म्हणून आम्ही त्यावेळेस अण्णाजी कामगार महासंघाचे अध्यक्ष होते, मग ते पुण्यामध्ये आल्यानंतर रात्री दहा साडेदहा वाजता आम्ही पंचवीस तीस कामगार त्या ठिकाणी गेलो आणि त्या ठिकाणी त्यांनी एक दिशादर्श दिला की विजय वैद्य म्हणून मुंबईचे चांगले वकील आहेत, तुम्ही सोमवारी त्यांच्याकडे या, सगळी कागदपत्र घेऊन या आणि आपण ही केस सुरू करूयात. वैद्य साहेबांना सुद्धा ते एक चॅलेंज होतं की कंत्राटी कामगार हा कधी कायम होत नसतो, परंतु आपण दिलेले डॉक्युमेंट्स, आपण सगळं जे काही वस्तुस्थिती त्यांच्यासमोर मांडली की कंत्राटाचं स्वरूप काय असतं, कंत्राटी कामगार काय असतो आणि त्याची व्याख्या काय असते, ही सगळी पायमल्ली तोडून महावितरण कंपनीने कंत्राटी कामगारांचा गैरप्रकारे कसा वापर केला हे आपण त्या ठिकाणी कोर्टामध्ये सिद्ध केलं. कंत्राटदार कसे बोगस आहेत, कसे खोटे आहेत, हे कॉन्ट्रॅक्टरच कसं फसवा आहे की कामगार आणि मालक यांचा संबंध दिसू नये म्हणून मध्ये पगार देण्यासाठी फक्त कंत्राटदार नेमलेत. प्रत्यक्ष आपल्याला काम कोण सांगतं, आपलं व्यवस्थापन सांगते, ए असेल, डी वाय असेल, अगदी शिपाईसुद्धा आपल्याला काम सांगतो, ते आपण ऐकतो. अशा प्रकारे ती केस आपली त्या ठिकाणी लॉन्च झाली. चार केस होत्या, चारही केसचे वेगवेगळे पॉईंट्स निघाले आणि शेवटी हायकोर्टाने सगळा निकाल आपल्या केसवरती केला. आणि त्या छप्पन्न छप्पनचं जे पहिलं जर का आपण मुंबई हायकोर्टाची ऑर्डर पाहिली असेल तर त्यामध्ये नमूद केलं आहे की छप्पन्न छप्पन्न केसला जो निकाल दिला जाईल तोच इतर तीन संघटनेला लागू राहील. हे एवढं वैशिष्ट्यपूर्ण आपण केस त्या केसमध्ये भरलं होतं. लोक अफवा पसरवत आहेत, अफवा पसरवणाऱ्यांकडे आम्ही बघत नाही आणि बघायची इच्छा नाही आहे. परंतु त्यानंतर पुढे सहा महिन्यात हा निकाल द्या असं सांगितलं, सहा महिन्यात हा निकाल द्या असं सांगितलं. सहा महिन्याच्या नंतर आपल्याला आशा अपेक्षा होती, परंतु आपल्याला माहिती आहे की आपले कोर्ट, भारतीय कोर्टाची रचना आणि तो विवा विलंब होत होत गेला. आणि मग पुन्हा दोन हजार अठरा साली आम्ही हायकोर्टात गेलो की अरे किती उशीर होतोय. पुन्हा हायकोर्टाने दिलं की सहा महिन्याच्या आत तुम्ही पुन्हा निकाल द्या. आणि मग अशा प्रकारे हा पहिल्यांदा हायकोर्टाने ठाणे कोर्टामध्ये एक टाकलं की ही याचिका योग्य आहे का चालवण्यास, योग्य असेल तर आम्हाला कळवा, मग आम्ही तुम्हाला परत ही केस चालवायची की नाही ते सांगू. आणि ती पहिल्या सोळा आठवड्यात सांगितले की येस, केस चालवण्यासाठी योग्य आहे. आणि मग हायकोर्टाने आदेश दिले की यांना जसं आहे त्या ठिकाणी जैसे थे ही ऑर्डर त्या ठिकाणी ठेवली, नोकरीमध्ये आपल्याला संरक्षण दिलं आणि मग त्या ठिकाणी आपली ती केस सुरू झाली. पण नंतर मात्र ही केस शेवटच्या टप्प्यामध्ये खूप चांगल्या रीतीने चालली. अनेक साक्षी पुरावे, अनेक डॉक्युमेंट वकील साहेबांनी आपल्याकडनं मेहनत करून त्या ठिकाणी घेतले, साक्षीदारांच्या तयारी करून घेतल्या आणि सत्याला वाली परमेश्वर, जे काही सत्य होतं तेच सत्य आपण मांडलं आणि सत्याचा विजय ह्या न्यायदेवतेच्या समोर आपला झालेला आहे. कामगार मित्रांनो, जास्त खोलत जाण्याची गरज नाही आहे, निकाल आपला आलेला आहे. टोटल तेराशे बासष्ट चारी केस मिळून बावीसशे पंच्याऐंशी होते. तेराशे बासष्ट म्हणजे टोटल केसच्या साठ टक्के वाटा हा आपला आहे. म्हणजे दोन हजार बारा साली देखील आपण महाराष्ट्रामध्ये प्रथम होतो, आज देखील आपण प्रथम आहोत आणि नंतर विनंती करणारच आहेत, परंतु प्रत्येकाने जर का सभासद झालंय, आता आपण महाराष्ट्रामध्ये सर्व वीज कंत्राटी म्हणजे कायम जरी कामगारांच्या संघटना असतील त्यांच्यामध्ये आपण टॉप बनण्याचा निर्धार या ठिकाणी पुढच्या काळात आपण करतोय. त्यामुळे सगळ्यांनी सभासद व्हावं ही आपली मागणी असते, परंतु आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. संघटन या शक्तीला समोरची पार्टी ओळखत असते, आपल्याला प्रशासनाला जे प्रश्न सोडवायचे असतात तर प्रशासन शक्तीसमोर झुकतं, तर आपल्या शक्तीवरती प्रश्न सुटले पाहिजेत यासाठी आपण प्रयत्न करू. आपण अनेक आंदोलनं केलेली आहेत आणि प्रत्येक आंदोलनातून काही ना काही गोष्टी मिळवलेल्या आहेत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपण काय काय मिळवलं आहे. पुणे ते मुंबई मोर्चा काढून आपण एकोणीस टक्के पगारवाढ, कंत्राटी कामगार तुला पगारवाढ शक्यच नाही, कंत्राटी कामगार कायम शक्यच नाही. आपण हळूहळू छोट्या छोट्या गोष्टीपासून सुरुवात केली. कंत्राटी कामगाराला दहा मार्क एक्स्ट्रा शक्यच नाही, कंत्राटी कामगाराला वयात सवलत शक्यच नाही. जे जे काही शक्य नाही म्हणत होते आपण अशक्याला शक्य करून दाखवलेलं आहे. यामध्ये सगळ्यांचा तुमचा वाटा नक्कीच आहे, मान्यवरांचा देखील त्याच्यामध्ये वाटा आहे, परंतु तुम्ही जर का तुमचा वाटा वाढवला तर अजूनही जे काही अशक्य अशा गोष्टी आहेत, हे तर आपलं काम झालं. अजून आपल्या अनेक बांधवांच्या आपण सोळा साली, अठरा साली, एकोणीस साली याच लाईनवरती केस केलेले आहेत. आता त्यांना हा निकाल नक्कीच सुकर लागेल. त्यामुळे या ठिकाणी आज या मान्यवरांचा आभार मानण्यासाठीच आपण कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीच आपण हा जो काही सगळा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. आता हा जरी निकाल या ठिकाणी आपण या स्टेजवर येऊन पोहोचलेलो असलो तरी सागरजींनी सांगितलं की अनेक कंत्राटी कामगार मृत पावलेले आहेत, अनेकांना कामावरून काढून टाकले, अनेक जण काही ठिकाणी दुसरीकडे कायम झालेत, काहींनी दुसरीकडे काम पण स्वीकारलेले आहे, काही जण अपंग झालेले आहेत, असे वेगवेगळे लोक आहेत. संध्याकाळी त्यांचं आपण त्या ठिकाणी रिपोर्टिंग करूनच जायचं आहे.
पण आता या ठिकाणी आपण आलेलो आहोत हा आजचा कृतज्ञता सोहळा सादर करण्यासाठी आणि या कृतज्ञता सोहळ्यानंतर पुढचा आपला मेळाव्याचा पार्ट मान्यवरांच्या नंतर आपण दुपारच्या सत्रामध्ये जेवणाच्या नंतर आपण आपला पुढचा मार्ग करतोय. परंतु आता हे छप्पन छप्पन केसचा निकाल लागला म्हणजे आता आपण मोकळे झालो का? नाही. आपण आपल्या ठिकाणी कामावरती शिस्त पाळून वगैरे सगळी ही कामं करायची आहेत. कदाचित कंपनी उद्या अजून याच्या विरोधामध्ये हायकोर्टात जाईल, कदाचित त्याच्या पुढे जाऊन सुप्रीम कोर्टात जाईल. आपले वकील या ठिकाणी सक्षम आहे, आपली टीम या ठिकाणी सक्षम आहे. परंतु तुम्ही आता या ठिकाणी तुमचं लक्ष की आमच्याशी संपर्क व्हॉट्सॲप असेल, फ-, ह्याच्याद्वारे असेल, हा संपर्क तुम्ही आमच्यापासून तोडाल तर त्या ठिकाणी तुटले जाल. या इथे बसलेले अनेक असे कंत्राटी कामगार आहेत की ज्यांनी एकदा त्या ठिकाणी नाव दिलंय, काही जण तर विसरून सुद्धा गेलेत की माझं या केसमध्ये नाव आहे. म्हणजे इतका अलिप्ततावाद हा या ठिकाणी कामगारांनी स्वीकारला. परंतु आनंद आहे की आज सगळेजण या ठिकाणी आलेले आहेत. अनेक जे मृत झालेत त्यांचे वारसांचे प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत. अ, अशा सगळ्यांचे या ठिकाणी आपण स्वागत करतो आणि सागरजींना विनंती करतो की पुढचा आपण कार्यक्रम या ठिकाणी सुरू करू.
धन्यवाद निलेशजी. खरं तर निलेशजींनी एक शंका व्यक्त केली की बुवा तुम्ही संपर्कात राहा. निलेशजी, आज तेरा वर्षानंतर ह्या ठिकाणी अकराशे तेरा लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. तेरा वर्षानंतर देखील आपल्या तेराशे प पासष्ट लोकांपैकी अकराशे पस्तीस लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. असे अकराशे पस्तीस लोकांची नोंदणी आज या ठिकाणी बाहेर झाली आणि भविष्यकाळात देखील आपण या ठिकाणी उपस्थित राहिलाच अशी मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो आणि ग्वाही देखील देतो. खरं तर आपण जो एक विजय मिळवला त्या विजयाचं जे यश आहे ते यश आपण आज द्विगुणित करण्यासाठी, ते यश वाटण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. ज्या ज्या कामगार, ज्या ज्या हातांनी आपल्याला मदत केलेली आहे, ज्या ज्या व्यक्तींनी आपल्याला मदत केलेली आहे त्यांचं ऋण व्यक्त करण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झालो आहे. त्याच्यामुळं आपण जास्त वेळ न घेता आपल्या संघटनेचे महामंत्री सचिनजी मेंगाळे यांना विनंती करतो की आपण इथून पुढच्या काळामध्ये इथून पुढचं जे सूत्र आहे आपण ते सांभाळावं व आपल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी ऋण व्यक्त करावं, स्वागत करावं व त्यांचा परिचय या ठिकाणी द्यावा. धन्यवाद.
मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान न्यूज, पुणे.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.